मित्रांनो, आज दुपारपासून पैशांचा पाऊस पडायला सुरुवात होणार आहे. आज आहे दिनांक बावीस जानेवारी आणि लाडकी बहीण योजनेविषयीची सर्वात मोठी अपडेट मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. आज दुपारी तीन वाजेपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता जानेवारी महिन्याचे एकवीसशे रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मात्र सरसकट सगळ्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे वर्ग न होता निवडक दहाच जिल्ह्यांमध्ये हे पैसे वर्ग केले जाणार आहे. तेव्हा पहिल्या टप्प्यातील हे दहा जिल्हे कोणते, दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि तिसऱ्या टप्प्यात कोणते जिल्हे, सगळं काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. मित्रांनो, आत्ताच मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार आज महाराष्ट्रामध्ये पैसे वाटप सुरू झालेले आहे आणि आतापर्यंत तीन जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झाले आहेत आणि आज नवीन दहा जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली आहे. तेव्हा या एकूण तेरा जिल्ह्यांची निवड पहिल्या टप्प्याकरिता करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयीच्या सर्व महत्त्वाच्या अपडेट्स आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहील आणि कुठलीच महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, आज नेमक्या कोणत्या जिल्ह्यांतील महिलांना पैसे मिळणार, ज्या महिलांना आतापर्यंतचे पैसे मिळाले नसतील, काही महिलांना डिसेंबरचा हप्ता अजूनही मिळालेला नाहीये, त्या महिलांनी काय करायला हवे जेणेकरून थकीत पैसे त्यांना मिळतील. तसेच काही महिला तर अशा आहेत ज्यांना अजूनपर्यंत योजनेचा एकही रुपया मिळालेला नाहीये, तर त्यांनी काय करावे. तसेच महायुती सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे की ज्या महिलांनी चुकीची माहिती देऊन आतापर्यंत योजनेचा लाभ मिळवला आहे त्यांना या योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. तसेच दंडात्मक कारवाई देखील केली जाणार आहे. तेव्हा याबाबतची देखील संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट म्हणजे आजपासून ह्या तेरा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता जानेवारी महिन्याचे पैसे मिळण्यास प्रारंभ होणार आहे. तेरा जिल्ह्यांची यादी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. सोबतच दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे ते देखील जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा. अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे, कारण लाडकी बहीण योजनेविषयीच्या आजच्या सर्वात महत्त्वाच्या अपडेट्स मी या व्हिडिओमध्ये इन्क्लूड केले आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींची प्रतीक्षा अखेर संपली आहे. आतापर्यंत जरी त्यांना सहा हप्ते जमा झाले असले तरी राज्यभरातील लाडक्या बहिणींना आतुरता आहे ती जानेवारी महिन्याच्या म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या सातव्या हप्त्याबाबतची आणि अखेर आज लाडक्या बहिणींना सातवा हप्ता सुद्धा मिळणार आहे. आतापर्यंत नऊ हजार रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. मात्र अशा देखील काही महिला आहेत ज्यांना काही कारणास्तव नोव्हेंबर महिन्यापर्यंतचेच पैसे मिळू शकले. जुलै ते नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे हप्ते त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. मात्र एक महत्त्वाची गोष्ट अपूर्ण राहिल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये सरकारला डिसेंबरचा हप्ता जमा करता आला नाही.
तेव्हा हे अपूर्ण राहिलेले महत्त्वाचे काम कोणते ते लगेच आपण जाणून घेऊया. मित्रांनो, अनेक महिलांचा असा प्रॉब्लेम झाला की त्यांना नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे पैसे मिळाले, मात्र डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही, कारण त्यांचे आधार कार्ड बँक खात्यापासून विलग झाले आहे. होय मित्रांनो, डिलिंक झाल्या कारणाने अनेक महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळू शकला नाही अशी मोठी अपडेट पुढे आलेली आहे. तेव्हा जर तुम्हाला देखील याच कारणामुळे डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये मिळू शकले नसेल तर लगेच तातडीने बँकेमध्ये जाऊन हे एक काम पूर्ण करून घ्या. अनेक महिलांनी काय केले की एका बँकेमध्ये अकाउंट असताना दुसऱ्याच एखाद्या बँकेमध्ये अकाउंट ओपन केले, कारण तेव्हा अशी न्यूज व्हायरल झाली होती की काही सिलेक्टेड बँकांमध्येच यापुढे लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहे. पण मित्रांनो, ती बातमी पूर्णपणे चुकीची होती. खरी बातमी तर ही होती की ज्या बँकांना स्वतःचा I F S C code नाहीये, केवळ त्याच बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा कुठलाच हप्ता जमा होऊ शकणार नव्हता. मात्र ज्या महिलांचे S B I, H D F C bank, I C I C I bank, Canara bank, Punjab National bank तसेच पोस्टाच्या बँकेसारख्या बँकांमध्ये खाते होते त्यांनी देखील दुसऱ्या बँकेमध्ये खाते ओपन करण्याचा प्रयत्न केला. अनेक महिलांनी खाते ओपन देखील केले. मात्र ह्या प्रोसेसमुळे झालं काय की ज्या बँकेमध्ये तुमचे खाते होते तेथील आधार कार्ड डिलिंक झाले. आणि मित्रांनो, जर तुम्हाला विविध शासकीय योजनांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये हवे असतील तर तुमच्या बँक खात्याचे डीबीटी इनेबल असणे अत्यावश्यक आहे. त्याखेरीज लाडकी बहीण योजनेसारख्या कोणत्याच योजनेचे पैसे तुम्हाला मिळू शकणार नाही. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच थेट लाभ हस्तांतरणाची प्रक्रिया तुमच्या बँक खात्याची सुरू असायला हवी, तेव्हाच सरकारी यंत्रणा तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करू शकते. तेव्हा सर्वप्रथम ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता अजून देखील मिळालेला नाहीये त्यांनी बँकेत जाऊन त्यांचे डीबीटी इनेबल आहे की नाही ते एकदा चेक करून घ्या. मित्रांनो, ह्याखेरीज दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे अनेक लाडक्या बहिणींना त्यांच्या बँक खात्यातील मिनिमम बॅलन्स मेंटेन करता आला नाही. प्रत्येक बँकेचा मिनिमम बॅलन्स हा वेगवेगळा असतो. तो जर मेंटेन केला नाही तर एकतर तुमचे बँक खाते डिॲक्टिव्हेट होऊ शकते किंवा मग तुमच्या खात्यातील पैसे वजा केले जाऊ शकतात. इव्हन निगेटिव्ह बॅलन्समध्ये सुद्धा पैसे जाऊ शकतात. आता ह्याच कारणामुळे झालं काय की अनेक लाडक्या बहिणींचे बँक खाते क्लोज झाले. तसेच काहींना डिसेंबरचा हप्ता मिळाला तर खरा, मात्र पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा झाल्या झाल्या त्यांच्या बँक खात्यातून काही अमाऊंट डिडक्ट झाली. एका बहिणीने मागच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगितले की पंधराशे रुपयांचा डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला तर खरा आहे, पण लगेचच त्यांच्या बँक खात्यामधून सहाशे रुपये वजा करण्यात आले. तर मित्रांनो, ही गोष्ट यामुळे घडली की त्यांनी त्यांच्या बँकेनुसार मिनिमम बॅलन्स मेंटेन केला नाही. अशा परिस्थितीत तुम्ही जेव्हाही तुमच्या बँकेमध्ये जाल तेव्हा तेथील कर्मचाऱ्यांना मिनिमम बँक बॅलन्स किती असावा हे एकदा विचारून घ्याल आणि त्यानुसार नेहमी तुमच्या बँक खात्यामध्ये मिनिमम तेवढे तरी पैसे तुम्ही ठेवायला हवे. मित्रांनो, जर ह्या दोन गोष्टींची तुम्ही दक्षता घेतली तर यापुढील हप्ता अगदी वेळेत तुम्हाला मिळणार आहे आणि लाडकी बहीण योजनेसारख्या विविध शासकीय योजनांचे पैसे मिळवण्यात तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही.
तेव्हा तुमच्या बँक खात्याचे डीबीटी इनेबल आहे की नाही, आधार कार्डाचे सीडिंग अजून देखील ॲक्टिव्ह आहे की नाही, तुमच्या बँक खात्यामध्ये निगेटिव्ह बँक बॅलन्स तर नाही ना, मिनिमम बॅलन्स किती असायला हवा, ह्या सगळ्या गोष्टींची खात्री एकदा करून घ्या. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाचे विधान केले आहे आणि ते म्हणाले की हे भावाचे वचन आहे, आता उशीर नाही, आता लाडक्या बहिणींना केवळ पैशांचे वाटप होणार आहे. जानेवारी महिन्याच्या हप्त्याची लाडक्या बहिणींनी बरीच प्रतीक्षा केली, मात्र यापुढे आता त्यांना प्रतीक्षा करावी लागणार नाही. मित्रांनो, पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये एकूण तेरा जिल्ह्यांचा समावेश आहे आणि यातील तीन जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाला सुरुवात देखील करण्यात आलेली आहे. तेव्हा हे तेरा जिल्हे कोणते लगेच जाणून घेऊया. मित्रांनो, पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला वाचून दाखवतोय. तेव्हा ह्या जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा येतो का, ज्याचे तुम्ही रहिवासी आहात, कमेंट सेक्शनद्वारे मला नक्की कळवा. पहिला जिल्हा आहे यवतमाळ, दुसरा जिल्हा आहे गडचिरोली, तिसरा जिल्हा आहे चंद्रपूर, चौथा जिल्हा आहे हिंगोली, पाचवा जिल्हा आहे नांदेड, सहावा जिल्हा परभणी, तर सातवा जिल्हा लातूर, आठवा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, नववा जिल्हा आहे मुंबई शहर, दहावा जिल्हा मुंबई उपनगर, अकरावा जिल्हा आहे कोल्हापूर, बारावा जिल्हा आहे नाशिक आणि तेरावा जिल्हा आहे धुळे. तर मित्रांनो, ही होती तेरा जिल्ह्यांची यादी. हे तेरा जिल्हे लाडकी बहीण योजनेच्या सातव्या हप्त्याच्या पैसे वाटपाकरिता निवडण्यात आले आहेत. या तेरा जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये वर्ग केले जाणार आहे. होय मित्रांनो, पंधराशेच रुपये तुम्हाला सध्या तरी मिळणार आहे. अनेक लाडक्या बहिणींना अशी आशा होती की आता जानेवारी महिन्यापासून पुढील हप्ते आम्हाला एकवीसशे रुपयांचे मिळणार. मात्र अशा सर्व बहिणींना आदिती तटकरे यांनी एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. त्या म्हणाल्या की जोपर्यंत महायुतीचं सरकार पुढील वर्षाकरिता अर्थसंकल्प सादर करत नाही आणि त्या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेच्या हप्ता वाढी संदर्भात स्पष्ट तरतूद केली जात नाही, तोपर्यंत लाडक्या बहिणींना आतापर्यंत जितका हप्ता मिळत आला म्हणजे पंधराशे रुपये मिळत आले तितकाच हप्ता मिळत राहणार. नव्या अर्थसंकल्पामध्ये अशी स्पष्ट तरतूद करण्यात येणार की पंधराशे रुपयांऐवजी लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा एकवीसशे रुपयांपर्यंत वाढवण्यात यावा आणि असे झाल्यानंतरच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळायला सुरुवात होणार आहे. पण मित्रांनो, नवीन अर्थसंकल्प मांडण्याकरिता दोन महिन्यांचा अवधी बाकी आहे. मार्च महिन्यामध्ये महायुती सरकार नवीन वर्षाचा अर्थसंकल्प मांडणार आहे, जो एक एप्रिल ते एकतीस मार्च करिता लागू असणार आहे. आणि ह्या अर्थसंकल्पामध्ये एप्रिल महिन्यापासून पुढील हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपयांचे असणार अशी तरतूद करण्यात येणार आहे. तेव्हा मार्च महिन्यापर्यंत लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहे आणि सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी पैसे वाटप करणे शक्य नसल्या कारणाने महाराष्ट्रातील जिल्ह्यांची विभागणी तीन टप्प्यामध्ये करण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये तेरा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये एकूण अकरा जिल्ह्यांचा समावेश आहे. पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांना पैसे वाटपाकरिता प्राधान्य दिले जाणार आहे. तसेच एकूण तीन बँकांना लाडकी बहीण योजनेच्या हप्त्या वाटपाकरिता प्रायोरिटी दिली जाणार आहे. त्या तीन बँका म्हणजे State Bank of India, Indian Post Payments Bank म्हणजेच पोस्टाची बँक आणि तिसरी बँक आहे महाराष्ट्र ग्रामीण बँक. मित्रांनो, एस बी आय, पोस्टाची बँक आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या तीन बँकांना प्राधान्य देण्यात येणार आहे. या तीन बँकांमध्ये सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा हप्ता वर्ग केला जाणार आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये अनेक महिलांनी अशी विचारणा केली की आम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळवायचा आहे, त्याकरिता आम्हाला काय करावे लागणार, कोणते कागदपत्र आमचे तयार असले पाहिजे. तर मित्रांनो, घरकुल योजनेकरिताच्या अटी तुम्हाला ठाऊक असायला हव्यात. मित्रांनो, घरकुल योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील एकूण वीस लाख घरकुलांना मंजुरी देण्यात आलेली आहे. प्रत्येक व्यक्तीला असे वाटते की आपले स्वतःचे असे घर असावे, आपल्या कुटुंबाला निवारा असावा. मात्र प्रत्येकालाच घर बांधणे किंवा घर विकत घेणे शक्य होत नाही आणि यामागे विविध कारणे असतात. ह्यापैकी महत्त्वाचे कारण म्हणजे आर्थिक कारण. पैशांच्या अडचणीमुळे अनेकांना हे स्वप्न सत्यात साकारता येत नाही. तेव्हा अशा व्यक्तींकरिता महाराष्ट्र शासनाने घरकुल योजना सुरू केली आहे. घरकुल योजनेचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना घरे उपलब्ध करून देणे. आता या योजनेसाठी नक्की पात्र कोण, या योजनेचा अर्ज कसा करावा याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. मित्रांनो, घरकुल योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व जमाती तसेच इतर मागासवर्गीय आणि नवबौद्ध समाजामधील व्यक्तींना घरबांधणी करण्यासाठी आर्थिक सहाय्य मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार व्यक्ती ही महाराष्ट्राची दीर्घकालीन रहिवासी असणे अत्यावश्यक आहे. अर्जदार हे अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्गीय आणि नवबौद्ध समाजामधील असणे आवश्यक आहे. तसेच अर्जदाराकडे घरकुल योजनेसाठी आवश्यक असणारी सर्व कागदपत्रे असायला हवी, ज्यामध्ये आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, ओळखपत्र, पासपोर्ट साईज फोटो तसेच लाभार्थ्याचे बँक खाते असणे अत्यावश्यक आहे. आता ह्या योजनेअंतर्गत मिळणारे फायदे म्हणजे सपाट भागामधील घरांसाठी एक लाख वीस हजार रुपयांपर्यंतचे अर्थसहाय्य मिळणार आहे. डोंगराळ आणि कठीण भागातील घरांसाठी एक लाख तीस हजार रुपयांपर्यंतचे अर्थसहाय्य, शौचालय बांधणीसाठी स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत बारा हजार रुपयांपर्यंत आर्थिक मदत केली जाते. तसेच मनरेगा अंतर्गत नव्वद दिवसांच्या रोजगाराची हमी सुद्धा दिली जाते. मित्रांनो, ज्या व्यक्तींना घरकुल योजनेसाठी अर्ज करायचा आहे ते ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरून अर्ज करता येणार आहे आणि अर्जामध्ये विचारलेली सर्व माहिती व्यवस्थित भरावी लागणार आहे. तसेच त्या अर्जासोबत आवश्यक ते सर्व कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाभार्थ्यांची निवड ही अर्जाची छाननी करून करण्यात येणार आहे आणि ज्या व्यक्ती घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थी ठरतील त्यांची यादी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लावण्यात येणार आहे. ग्रामसभेमार्फत प्राधान्यक्रम यादीमधील व्यक्तींची निवड करत असताना काही ठराविक निकषावरील गुणांकनानुसार प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे, ज्यामध्ये पंचवीस वर्षांवरील अशिक्षित किंवा निरक्षर व्यक्ती आहेत असे कुटुंब, महिला कुटुंब प्रमुख आणि सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नाहीत असे कुटुंब, अशा कुटुंबांना प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या सर्वात महत्त्वाच्या अपडेट्स. I hope हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असणार. तेव्हा व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.